कधी कधी वाटतं लहानपणच बरं होतं. ना कसलं टेन्शन होतं, ना कसल्या जबाबदाऱ्या, ना कसलं बंधन होतं, ना कशाची पर्वा, ना कसलं ओझं होतं, ना कसलं दडपण होतं. मनाला येईल तसं वागायचं. जेव्हा भूक लागेल तेव्हा खायचं, झोप येईल तेव्हा झोपायचं, मनात येईल तेव्हा उठायचं, मनात येईल तेव्हा हसायचं, मनात येईल तेव्हा रडायचं, मनात येईल तेव्हा रुसायचं. कोणाकडे कसलाही हट्ट केला तरी लगेच पूर्ण व्हायचा. कुणाशी वाद नव्हता, कुणाशी भांडणं नव्हती. आपलं परकं तेव्हा काही कळत नव्हतं. सगळं जगच जणू आपलंसं वाटत होतं. या जगाच्या पलीकडे आपलं एक वेगळंच जग होतं, जिथे फक्त आपल्याच मनाचं राज्य होतं, जिथे फक्त सुखच सुख होतं. दुःख काय असतं हे तेव्हा कुठे माहीत होतं. या जगाशी तेव्हा काय देणं घेणं होतं, जेव्हा सगळं जगच आपल्याच पायाखाली होतं. बागेत भिरभिरणाऱ्या फुलपाखरासारखं मनसोक्तपणे बागडणारं होतं. खरंच ते balpan किती भारी होतं. बालपणी जेव्हा कोणी विचारायचं की तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे, तेव्हा आपण अगदी सहजपणे बोलायचो की मला हे व्हायचं आहे, मला ते व्हायचं आहे. पण आता जर मला कोणी विचारलं की तुला आता काय व्हायचं आहे, तर मी नक्की म्हणेन की मला पुन्हा लहान व्हायचं आहे, मला ते balpan जगायचं आहे, नव्याने मला लहान व्हायचं आहे.